आपण नवोदयचं मराठी व्याकरण घेत आहोत. यामध्ये आपण आतापर्यंत नाम, नामाचे प्रकार आणि सर्वनाम बघितलेलं आहे. आज आपण या गाईडमधलं सगळ्यांनी 211 पान नंबर काढा. त्या 211 पानावर आपल्याला विशेषण हा घटक दिलेला आहे. काय दिलेलं आहे? विशेषण. मग विशेषण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, पण आपण अजून एकदा रिव्हिजन करूया. विशेषण म्हणजे काय? कोण सांगतंय? विशेषण म्हणजे? हां, समर्थ सांग बाळा.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात.
शब्बास, करेक्ट आहे. नामाबद्दल जो शब्द विशेष माहिती सांगतो. तुम्ही म्हणाल मॅडम ह्याचं उदाहरण सांगा, आम्हाला कळत नाहीये तुम्ही काय सांगताय ते. तर आता उदाहरण बघा. निळे आकाश. आकाश कसं आहे? निळे. 10 चिमण्या. किती चिमण्या? ती गाय. कोणती गाय? ती गाय. म्हणजे बघा, ज्या नामाबद्दल एखादा शब्द विशेष माहिती सांगतो त्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. आता विशेषणामध्ये पण बाळांनो 3 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? नामाचे जसे 3 प्रकार पाहिले, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, तसंच आता सर्वनामाचे सुद्धा 3 प्रकार पडतात. ताटबसाने ऐका. पहिला प्रकार आहे गुण विशेषण. म्हणजे त्या पदार्थाचा गुण दर्शवला जातो, ते गुण कसं आहे ते. संख्या विशेषण म्हणजे त्याच्यात आकडा येतो, एक पर्टिक्युलर आकडा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा, क्रमांक असतो, नंबर असतो, आकडा असतो, त्याला म्हणतो आपण संख्या विशेषण. आणि तिसरं येतं सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक म्हणजे काय? हा वाडा, तो चित्रपट, ते घर, तुझी शाळा, ह्याला सार्वनामिक विशेषण म्हणायचं. तसला आंबा, असले कपडे, म्हणजे तसलं, असलं, हा, ही, है ना, हे जे शब्द त्या नामाच्या अगोदर आले तर त्याला म्हणायचं सार्वनामिक विशेषण. बघा, तुझी, माझी, तसला, असला, हा, ही, है ना, हे आहेत सार्वनामिक विशेषण. तुम्ही म्हणाल ही शाळा, हे वाक्य आणि फुल स्टॉप दिला, पूर्णविराम दिला, ही शाळा, सांगा ह्याच्यातलं विशेषण, बरोबर की नाही? हे सार्वनामिक विशेषण झालं. काय झालं? सार्वनामिक विशेषण. सुंदर शाळा, आता शाळाच आहे पण कशी आहे? मग ह्याच्यातलं विशेषण सांगा.
जोरात सांगा. कुठलं? सुंदर. मग हे काय आहे? कसलं विशेषण आहे सुंदर? आता गुण दाखवलाय ना बाळांनो, गुण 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 जर ना तुम्हाला जर नामाचा प्रकार विचारला आणि त्याच्यात जर गुण दाखवला असला त्या वाक्यात, तर ते कुठलं नाम झालं? आहा, नामामध्ये जर गुण दाखवला त्या पदार्थाचा आणि नामाचा प्रकार विचारला तर काय? गुणाबद्दल. हा, भाववाचक नाम. पण तुम्हाला विशेषण विचारलं आणि एखादा गुण सांगितलाय, सुंदर. कसली शाळा? सुंदर शाळा. म्हणजे प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर येतंय, नामाला प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर येतंय ते असतंय गुणविशेषण. कुठलं? आणि जर आकडा आला त्याच्यात तर ते झालं संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. आता बघा, अजून एक प्रकार आपल्याला या व्याकरणामध्ये विचारला जातो की विशेषण आणि त्याचं विशेष्य काय आहे. विशेषण देतात आणि त्याच्यातलं विशेष्य विचारतात. तर बघा, अरुंद विशेषण, हा अरुंद विशेषण आणि पूल हे त्याचं विशेष्य आहे. म्हणजे ज्या शब्दाबद्दल माहिती, ज्या नामाबद्दल सांगतात, पूल अरुंद, हा पूल अरुंद आहे. मग माहिती कशाबद्दल सांगितली? पुलाबद्दल. मग पूल काय झालं? विशेष्य. काय झालं? विशेष्य. आणि काय आहे, कसा आहे पूल? पूल कसा आहे? अरुंद. म्हणजे हे झालं विशेषण. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये अजून एक घटक शिकायचा आहे, विशेष्य म्हणजे काय आणि विशेषण म्हणजे काय. आता बघा, अजून एक उदाहरण देऊया आपण, पक्की मैत्री. सांगा ह्याच्यातलं विशेषण. पक्की मैत्री. पक्की हे काय? विशेषण. आणि विशेष्य काय? कशाबद्दल सांगितली ती माहिती? मैत्रीबद्दल सांगितली. मग ज्या नामाबद्दल माहिती सांगितली जाते त्याला म्हणायचं विशेष्य. म्हणा. आणि जे उत्तर येतं, कशी कसली मैत्री, काय उत्तर आलं? पक्की. मग पक्की हे काय झालं? विशेषण. विशेषणाचे तीन प्रकार, माझ्या मागे म्हणा. विशेषणाचे तीन प्रकार आहेत. गुण विशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. विशेष्य म्हणजे ज्या नामाबद्दल माहिती सांगितली जाते त्याला विशेष्य म्हणायचं. आणि जी माहिती सांगितली जाते, काय माहिती येते, त्याला विशेषण म्हणायचं. बरोबर का नाही? आता बघा, मोठे झाड, उदाहरण बघा, मोठे झाड, ह्याच्यातले विशेषण काय?
मोठे.
शबास. आणि विशेष्य काय? कारण कुणाबद्दल माहिती सांगितली? झाडाबद्दल. म्हणून झाड हे काय? विशेष्य. काय आहे? विशेष्य. समजलं इथपर्यंत? किती जणांना समजलं? मॅडम, आम्हाला हे शिकवलेलं तुम्ही सगळं समजले बरं का, आता आम्ही कधीच विसरणार नाही हे. पण न विसरण्यासाठी अजून एक उपाय सांगितलाय सगळ्यांना. काय रे?
घरी जाऊन पाठांतर करायचं.
हा, जे मी आज शिकवलं ते तुम्ही जर घरी जाऊन वाचलं आणि पाठ केलं तरच हे आजन्म लक्षात राहणार, नाहीतर तुमचं हे विस्मरण होणार. आज काय शिकवलं आजच सगळं विसरून जाते मग घरी गेल्या गेल्याच. टीव्हीच्या नादी लागलो, मोबाईलच्या नादी लागलो, खेळायच्या नादी लागलो की सगळं आजच जाते डोक्यातून. परत उद्या अजून बेचे पाडे पंचावन्न. कशाला म्हणायचं मॅडम विशेषण? सांगा की मॅडम, आम्ही विसरलो. असं होणार नाही ना? नाही ना प्रणव? करतो ना घरी गेल्यावर अभ्यास? खरं? <laughs> नुसती मान हलवतोय.